मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा आपल्या सबस्क्रायबरांनीच पाठवलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. मुंबईतल्या एका चाळीत तेंका ह्यो भयंकर अनुभव इलो होतो. आता नेमका त्यांच्यासोबत काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच, पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा. आणि या चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. मी गीता, आज मी तुमका माझ्या बालपणातलो एक किस्सो सांगणार आसय, पण तो प्रकार इतको भयंकर होतो की ता सगळा आता आठवून सुद्धा अंगावर काटो येता. तेव्हा आम्ही गावाकडे रावायचो, थंय आमचं घर होता, शेती होती आणि माझे वडील शेती करूनच आमका लहानाचा मोठा करत होते. पण म्हणतात ना, कधी कधी अशी काय घटना घडता ज्यामुळे संपूर्ण आयुष्यच बदलून जाता. असंच काहीसो प्रकार तेव्हा आमच्या बाबतीत घडलो होतो. तेव्हा माझे वडील शेती करायचे, आईसुद्धा त्यांच्या मदतीक जायची आणि सगळा तसा आमचं व्यवस्थित चालला होता. मी तेव्हा गावातल्या शाळेत शिकायचंय. दहावीपर्यंत माझं शिक्षण गावाकडेच झालं आणि त्यानंतर आमचं आयुष्यात बदलून गेला. आणि ह्या सगळ्याची सुरुवात झाली माझ्या वडिलांच्या मधीच झालेल्या निधनामुळे. तांकां अचानक अटॅक इलो आणि त्यातच ते आमकां सोडून निघान गेले. त्यावेळी ता सगळा सावरणा खूपच कठीण होता, कारण तेच आमच्या घराचो मोठो आधार होते आणि आधारस्तंभच असो निघान गेल्यामुळे संपूर्ण आम्ही कोलमडूनच गेलो. आईचा सुद्धा वरच्यावर आजारपण सुरू होता, त्यामुळे तिका आता एकट्याक शेती करणं जवळजवळ अशक्यच होता. माझं शिक्षण झालेला पण माका नोकरी वगैरे नाही होती आणि तेव्हा तसे गावात नोकरी वगैरे तसे नाही गावायचे, शहरी भागातच जावचा लागायचा. म्हणून मग आम्ही खूप विचार केलो, गावाकडे थांबान आमचो काय पल्लो लागणार नाही होतो, कारण पोट भरूसाठी पैसे लागणार होते आणि पैसे शेती करूनच गावणार होते. पण शेती करूसाठी कोण उरलात नाही होता. आईक तर शेती जमणार नाही होती आणि शेती करूनसुद्धा आमका काय एवढो फायदो होत नाही होतो. त्यामुळे मग आईन ठरवल्यान की शेती करून आता काय फायदो नाही, तू आता एवढा शिकलं, मग आपण शहराकडे जाऊया, थंय तुका चांगली नोकरी गावात. तो वेळ खरोखरच आमच्यासाठी खूप बिकट होतो. खूप आम्ही विचार केलो आणि अखेरीस मी आणि आईन ठरवलं की आपण मुंबईत जायचा.
आणि एखादी खंय नोकरी वगैरे गावता काय बघायची. पण तेव्हा मुंबईत आमचं नातेवाईकसुद्धा कोण नाही होता आणि थंय जाऊन काय करायचा, कोणाकडे राहायचा ह्याचो कायच अत्तोपत्तो नाही होतो. आम्ही फक्त थोडीशी जमीन विकून चार पैसे पदरी बांधलेलो आणि सरळ मुंबईत निघालेलो. आम्ही सरळ पहिल्यांदा उतरलो ते भायखळा या ठिकाणी. आमकां म्हायती नाही होता, पण माझ्या वडिलांच्या तोंडून भायखळा ह्या खूपदा आम्ही ऐकलेलो, म्हणून आम्ही म्हटलो की हयच येऊया, हय काहीतरी गावात. पण स्टेशनवर उतरल्यानंतर पुढे काय करायचा, कोणाकडे जायचा ह्यो मोठो प्रश्न आमच्या समोर होतो. तुमकां सगळ्यांका खोटा वाटात, पण आम्ही थंय उतरल्यानंतर आमकां जा दृश्य दिसला ता खरोखर खूप वाईट होता. थंय कचऱ्यासारखी लोकां होती, पण खंयचोच माणूस कोणाक विचारत सुद्दां नाय होतो. म्हणजे ता जग काय तर वेगळाच होता आणि अशा जगात कसा आपण जगायचा ह्योच मोठो प्रश्न आमच्या दोघांका पडलेलो. आम्ही जवळजवळ दोन रात्रे त्या भायखळा स्टेशनवर काढलं आणि ते कशें काडलं ता फक्त आमचा आमकां म्हायती. पण त्या दिवशी आम्ही ठरवलं की खंय तरी जावन आपल्याक आसरो शोधूचोच लागतलो, त्याशिवाय आपलो थारो लागाचो नाय. पण जायचा खंय ह्यो सगळ्यात मोठो प्रश्न आमच्या डोक्यात सारको फिरत होतो. तशी आई स्टेशनवरसून भायर पडली. मी तसा ल्हानच होतय, पण जेव्हा आम्ही बाहेर पडलो तसे टॅक्सीवाले आमकां येवन विचारूंक लागले, अहो ताई खंय जावचा हा, खंय सोडूचा हा काय तुमकां? पण तेव्हा खरोखर आमकां खंय जावचा हा ताच म्हायती नाय होता. तेव्हा आई अक्षरशः रडाकत लागली. तसो एक टॅक्सीवालो चांगलो होतो, तो आमकां विचारूंक लागलो, अहो ताई काय झाला, कशाक रडतास? तसो तो माणूस अनोळखीच होतो, पण तरीसुद्धा आईन तेका सरळ सांगान टाकल्यान की असो असो प्रकार हा, आमकां रावाक जागा होया, आमची काहीतरी मदत करा. तेव्हा आमचो वेळ चांगलो होतो, नाहीतर असा शहरी भागातल्या माणसाक असा सगळा सांगितल्यावर तो ह्या सगळ्याचो फायदो घेता. पण त्या माणसान तसा करूक नाय, कारण तो सुद्धा ह्या परिस्थितीसून गेलो होतो. त्यामुळे त्याने आमकां सांगितल्यान की तुम्ही काय भिया नको ताई, मी तुमकां एक जागा दाखवतय, त्या चाळीत तुमकां नक्की रावाची सोय होतली. असा मनान तिने आमकां टॅक्सीत बसवल्यान आनी तो एका चाळीकडे आमकां घेवन गेलो. त्या चाळीत खूप छोटे छोटे खोलये होते आनी दोन दोन मजल्याचे. आमकां कळनाय की आमचो हय पल्लो लागतलो की नाय, पण थंय गेल्यानंतर त्या माणसानच त्या चाळीत चवकशी करून आमकां एक खोली बघून दिल्यान. त्या दिवशी आमकां समजला की हा जग जरी वेगळा असला तरी ह्या जगात माणुसकी थोडीफार आसा आनी ता त्या माणसाकडे बघून आमकां जाणवत होता. त्या टॅक्सीवाल्यान आमकां त्या चाळीत खोली वगैरे बघून दिल्यान आनी त्यानंतर तो थंयसून निघान गेलो.
जशी आमका खोली गावली तसो थोडो आमच्या जीवात जीव इलो. मग थंय रावाक आम्ही सुरुवात केलं. तसा आजूबाजूच्या ओळखीचा कोण नाही होता, पण आम्ही थंय नवीन इल्यामुळे सगळेजण विचित्रच नजरेन आमच्याकडे बघत होते. बघता बघता आम्ही थोडा थोडा सामान घेऊक लागलो. तसे जास्त पैसे नाही होते, त्यामुळे जा काय गरजेचा होता ताता सामान आम्ही घेतलं. आणि त्यानंतर मी आपल्या कामाच्या शोधाक लागलोय. पहिल्यांदा मी खूप फिरलोय, पण काम काय माका गावत नाही होता. रोज मी सकाळी बाहेर पडायचंय आणि संध्याकाळी हताश होऊन घराकडे यायचंय. असाच सारख्या घडत होता. आपली ओळख पाळख नसत तर ह्या जगात कोणच विचारत नाही ह्या माका त्या दिवसांमध्ये चांगला समजला होता. आणि त्याच्यात अजून एक भर म्हणजे आमका इलेलो ह्यो एक भयंकर अनुभव. ती चाळ तशी एकदम जुनाटच होती आणि वरच्या मजल्यावर आम्ही राहायचो, पण संडास वगैरे खालीच होतो, त्यामुळे खाली येवचा लागायचा. आणि एक दिवशी रात्री माका संडास का झाला आणि आई गाढ झोपली होती, त्यामुळे आईक काय मी उठवक नाय. खाली लाईटी वगैरे होते, पण त्यांचो प्रकाश एवढो जास्त नाही होतो. मी आपली माझी बादली घेतलंय, पाणी भरलंय आणि सरळ खालच्या संडासाकडे जाऊक निघालय. रात्रीची वेळ असल्यामुळे कोण जागा नाही होता. मी आपल्या संडासाकडे गेलय. संडास जरा लांबच होतो आणि त्या ठिकाणी एवढो प्रकाश नाही होतो, थोडा थोडासा दिसायचा, पण कोण नसल्यामुळे मी पटकन दार उघडून आतमध्ये गेलय. आणि त्यानंतर पाच एक मिनिटातच माका बाहेरसून कोणच्या तरी चलण्याचो आवाज येऊक लागलो. पहिल्यांदा माका वाटला की कोणतरी चाळीतलाच असतला आणि ताजा संडासाचा दार होता ता एकदम जुना आणि खालसून एकदम पोकळ, ज्यामुळे त्या फटीसून बाहेर कोण उभा आता दिसायचा, म्हणजे पाय वगैरे दिसायचे. तर तेव्हा माका बाईचे पाय बाहेर दिसले होते, म्हणजे कोणतरी बाई बाहेर येऊन उभी असा दारासमोर ह्या माका कळाला. म्हणून मी आपला आवरलंय आणि दार उघडून बाहेर गेलय. मगातपासून ती बाई समोरच उभी होती, पण जसं मी दार उघडून बाहेर बघतोय तर बाहेर तर माका कोण दिसाक नाय. त्या क्षणी जा काय माका वाटला, जी भीती माझ्या मनात इली ती काय ती वेगळीच होती. कारण हात बीत धुईपर्यंत ती बाई आणि त्या बाईचे पाय माका स्पष्ट दिसा होते. फक्त दार उघडून बाहेर वाकान बघतोय इतकोसोच कायसो वेळ गेलो आणि इतक्या वेळात बाहेरची बाई अशी जावकच शकत नाही होती, पण ती मात्र गायब झालेली. माका तो काय प्रकार समजलो नाय, पण त्या क्षणी मात्र मी खूप घाबरलोय आणि थंयसून मी आपल्या परत खोलयेकडे जावक निघालोय. आमची खोली वरती होती, त्यामुळे मी जिन्यान वरती जावक लागलोय. पण वरती जाता जाता माझं लक्ष खालच्या त्या संडासाकडे गेलो. तेव्हा माका त्या संडासाच्या दारावर एक बाई दिसली. ती दारारच उभी होती. त्या बाईक बघून माका वाटलं की हीच ती बाई असतली, पण ती दारार काय करी होती ता माका नाय माहिती. मी एक दोन मिनटं वाट बघितलंय की ती नेमकी करता काया, कारण माका जरा ती विचित्रच वाटा होती.
पण ती बाई दारारच उभी रावान कोणची वाट बघी होती काय माहिती, माका काय कळला नाय. बरा ती चाळव नवीन, ती बाई कोण हा खंय रावता ह्याव काय माका माहिती नाही होता. एक दोन मिनटं वाट बघून शेवटी मी गेलय आणि खोलीत जाऊन झोपलय. पण झोपल्या झोपल्या सतत त्याच बाईचो विचार माझ्या डोक्यात चाललो होतो की ती बाई काय अशी थंय उभी राहून करीत होती. मग पुढच्या दिवशी सकाळी नेहमीसारखं उठान मी कामाच्या शोधात गेलोय आणि मग त्या सगळ्या गोंधळात ह्यो सगळो विचार माझ्या डोक्यासून निघान गेलो. त्यानंतर एक दोन दिवसांनी माका पहाटेचा संडासाक झाला होता आणि चार साडेचारचीच वेळ चालू होती. मी आपला पाणी घेऊन गेलोय आणि त्या दिवशीसुद्धा तोच प्रकार परत घडलो. मी संडासात गेलोय आणि बाहेर चालण्याचा आवाज येऊक लागलो आणि त्या रात्रीसारखी तशीच बाई त्याच चपलेची संडासाच्या दाराच्या समोर येऊन उभी रावली. म्हणजे ती चपला पाय माझे एकदम ओळखीचे होते. तेव्हा जरा माका भीतीच वाटा, कारण माका माहिती होता की ही तीच बाई हा जी माका काल रात्री दाराच्या समोर दिसली होती. म्हणून मी जरा घाबरत घाबरतच सगळं आवरलंय आणि दार उघडून पटकन बाहेर गेलंय. माका ह्या वेळेक वाटलेला की ती बाई समोर उभी असतली, कारण ह्या वेळेक दार उघडूच्या आधी मी खालसून वाकान पाय बघितलंय, ती बाई समोरच उभी होती. पण जोपर्यंत मी दार उघडून बाहेर बघतोय तर ती बाई नाहीशी झालेली आणि असा होणार तर शक्यच नाही होता. एवढ्या कमी वेळात ती बाई अशी खंय जावकच शकत नाही होती. त्यावेळी मात्र माझ्या पायाखालचीच जमीनच सरकली. मी जीव घेऊन थंयसून पळान घराकडे गेलोय आणि ह्या वेळेक सुद्धा मी जसं जिने चढी होतोय तेव्हा सुद्धा ती बाई माका त्या संडासाच्या दारार उभी दिसली. पण ह्या वेळेक मी इतका घाबरलोय की मी थंय थांबाक नाय. मी सरळ घराकडे गेलोय आणि आईच्या कानावर ह्यो सगळो प्रकार घातलोय की अशी अशी बाई माका दिसता म्हणून. पण तेव्हा आईन माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवूक नाय. तिका वाटला की नवीन जागा असा, चित्रविचित्र अनोळखी माणसां रवतात, त्यामुळे असा काहीतरी तुका वाटला असात, असा काहीसा माका आईन सांगितल्यान. पण तो प्रकार मात्र भयंकर होतो ह्या माका कळालेला. पण आई काय ऐकत नाही होती. मी मात्र तेव्हा घाबरलेलोय, कारण अशी बाई क्षणात नाहीशी होऊकच शकत नाही होती. तेव्हापासून जरा मी घाबरूनच रावायचंय. शक्यतो रात्रीचा किंवा पहाटेचा संडासात जायत नसायचंय, दिवसाचाच मी जाऊन यायचंय. त्यानंतर असे दिवस मी काढलंय. पण म्हणतात ना, एकदा तुझी वेळ फिरली की तू त्या सगळ्या फेऱ्यासून बाहेर पडाक शकत नाही. आणि तसाच झाला. एक दिवशी मी कामाच्या शोधासून घराकडे येत असताना माका जरा उशीर झालो. एक दोन ठिकाणी मी जरा अडकलोय. रात्रीचे दहा वगैरे वाजले होते आणि आईक तसं मी आधीच सांगितलेलं आहे. पण जेव्हा मी येत होतोय तेव्हा चाळ जरा आतमध्ये होती आणि रस्तोसुद्धा जरा आडवाटेचो होतो. पण तेव्हा माझ्या कायच ध्यानीमनी नाय आणि अचानक तीच बाई माका बाजूक उभी असलेली दिसली. म्हणजे त्या बाईची चपला बघूनच मी वळखलंय की ही तीच बाई हा.
जी माका संडासाच्या बाहेर दिसता. आणि त्या बाईच्या पायांकडेच बघून माझे हातपाय थरथराक लागले. मी मनोमन देवाचं नाव घेवंक लागलय, कारण ही तर आता माका स्पष्ट डोळ्यांनी समोर दिसा होती. आणि आता फुडें काय घडतला ह्या माका समजनाय, पण माझ्या काळजाचे ठोके मात्र वाढले होते. बघता बघता मी त्या बाईच्या बाजूसून पुढे जावंक लागलय, पण जसं मी त्या बाईच्या बाजूक येऊन पोचतय तशी ती बाई पटकन माझ्या दिशेन वळाली. आणि त्यावेळी जेव्हा मी त्या बाईचं रूप बघितलंय तेव्हा मी थंय जागीच बेशुद्ध झालंय, कारण पूर्णपणे ती जळलेली बाई होती. तिचं तोंड पूर्ण जळलेला होता, हात पाय पूर्ण काळे पडले होते, म्हणजे तिच्याकडे बघवत नाही होता इतकी तिची बिकट अवस्था होती. आणि लहानपणापासून मी खूप भित्रा, त्यामुळे ह्या सगळा दृश्य माका बघावलात नाही. मी थंयच गार झालंय. आणि नंतर माका जाग इली तेव्हा मी माझ्या खोलयेत होतय. माका आई म्हणाली की तू थंय वाटेत बेशुद्ध पडलेलं चाळीतल्याच माणसांनी बघितल्याने आणि तुका ते हय घेवन इले, तुका झाला काय होतं? तेव्हा आईक मी त्याच बाईची गोष्ट सांगितलंय की अशी अशी बाई माका दिसता, ती कोण माका माहिती नाही, पण माका खूप भीती वाटता. माझी ती अवस्था बघून आईनं थोडा ता मनावर घेतल्यान, पण आमकां दोगींकाव माहिती नाही होता की ह्यो नेमको काय प्रकार घडता. बरा ती जागाव तशी नवीन होती आणि आजूबाजूची लोकांसुद्धा आमच्याकडे बोलाक वगैरे येत नसायची, त्यामुळे काय प्रकार तो कळा नाय. पण एकंदरीत मी आईक सांगितलंय की हो काहीतरी माका वेगळो प्रकार दिसता, आपल्याक काहीतरी करूक होया. म्हणून मग आईन सांगितल्यान की आपण मंदिरात वगैरे जाऊन येऊया काय, तुका बरा वाटात. म्हणून मग पुढच्या दिवशी आम्ही जवळच्या एका मारुतीच्या मंदिरात गेलो. थंय जावन प्रसाद वगैरे घेतलो, पाच दहा मिनटां गाभाऱ्यात बसलो, देवाचं नामस्मरण केलं आणि नंतर घराकडे इलो. त्यावेळी थोडा माका बरा वाटलेला आणि आजसून वाटा की आता पुढे काय नाही होचा, सगळा काही व्यवस्थित होतला. आणि नंतर दोन तीन दिवस तसे चांगले गेले. ती बाई परत माका काय दिसाक नाय आणि मी संध्याकाळ नंतर बाहेर काय फिरतच नाही होतय. लवकर घराकडे यायचंय आणि संडासाक वगैरे मी दिवसाचाच जायचंय, त्यामुळे रात्रीची बाहेर पडायची माझ्यावर काय पाळी येऊक नाय. पण त्यानंतर जा काय माझ्यासोबत घडाक लागला ता तर विचार करण्याच्या पलीकडचा होता. मी घाबरान घराच्या बाहेर तर पडाक नाय, पण त्या दिवसांमध्ये माका घरातल्याच घरात रात्री झोपल्यावर एक स्वप्न पडाक लागला आणि त्या स्वप्नात असा माका दिसायचा की एका बाईक माणूस मारता, ती बाई खाली बेशुद्ध पडता मग त्या बेशुद्ध पडलेल्या बाईक बघून तो माणूस घाबरता, तेका वाटतं की ती बाई मेली हा, पण ती बाई मेलेली नाही होती. मग तो माणूस मध्यरात्री त्या बाईक एका पिशवीत भरून एका अशा ठिकाणी घेऊन जाता ज्या ठिकाणी पूर्णपणे निर्मनुष्य असतात आणि थंय जाऊन त्या बाईक तो माणूस जाळून टाकता. पण जेव्हा तो आग लावून थंयसून जाता तेव्हा ती बाई मात्र जिवंत असल्यामुळे आगीत अक्षरशः तडफडान तडफडान मरता, मोठमोठ्यान आरडता. असा काहीसा भयंकर स्वप्न माका त्या दिवसांमध्ये पडाक लागला. म्हणजे ह्या स्वप्नाचो काय संबंध होतो तो माका कायच माहिती नाय, पण सतत ह्याच स्वप्नात दिसाक लागल्यामुळे मी जरा अजूनच घाबरलय आणि आईक ह्याबद्दल सांगितलंय. आता एक स्वप्न सारख्या सारख्या कसा काय दिसाक शकता आणि साधा सुद्धा ह्या काय स्वप्न नाय होता. त्यामुळे मग शेवटी आईन आजूबाजूक जरा चौकशी करूक घेतल्यान की ह्यो काय प्रकार हा, माझ्या मुलीसोबत असो असो प्रकार घडता. पण पहिल्यांदा कोणाकच काय समजत नाही होता. सगळेजण असंच सांगत होते की ह्या ठिकाणी एक नवरा बायको राहायचे, पण ते ह्या घर सोडून निघान गेले. एवढीच गोष्ट सगळ्यांका माहिती होती, ह्यापेक्षा वेगळा अजून कोणाकच काय माहिती नाही होता. पण माझी ही स्वप्न थांबाची नावच घेत नाही होती. त्यामुळे माका एक गोष्ट तर समजलेली की काहीतरी हय विचित्र घडता आणि ही स्वप्न माका दिसतात म्हणजे माका काहीतरी करूचाच लागतला, नाहीतर माका वेड लागात. म्हणून मी आणि आई एका माणसाकडे गेलो, जो माणूस असं ह्या सगळ्या प्रसंगासून आमकां भायर काडीत. त्या माणसाक आमी सगळा सविस्तर सांगितलं, अगदी संडासापासून दिसणाऱ्या त्या बाईपासून त्या स्वप्नापर्यंत. आणि त्या सगळं ऐकल्यानंतर तो माणूस आमकां म्हणालो की ती संडासाकडे दिसणारी बाई तीच तुमकां काहीतरी सांगूचो प्रयत्न करता आणि म्हणूनच ता स्वप्न तुमकां सारक्या सारक्या दिसता. आनी ती बाई तुमी ज्या खोलयेत रावतास त्याच खोलयेत रवा होती ह्या त्या माणसान आमकां सांगितल्यान. आनी जेव्हा आमकां ह्या सगळा समाजला तेव्हा मात्र जरा आमी घाबरलो आनी आतां हेचेर उपाय काय करायचो हे आमी त्याच माणसाक विचारलं. तेव्हा तो माणूस आमकां सरळ म्हणालो की तुमकां त्या बाईक न्याय मेळोवन दिवचो लागतलो. त्या बाईसोबत नक्कीच काहीतरी असं वाईट घडला जो इतरांका कोणाकच कळाला नाया, ता तुमकां सगळ्यांसमोर आणूक होया. त्या बाईची जी काय इच्छा हा ती तुमकां पूर्णच करूची लागतली, नाहीतर ती बाई तुमची पाठ नाही सोडूची. ह्या सगळं ऐकल्यापासून माझी तर झोपच उडान गेली होती, कारण झोपल्यावर माका सतत ता स्वप्न पडाक लागायचा, त्यामुळे माका झोपाक सुद्धा भीती वाटायची. पण असं अजून किती दिवस आम्ही सगळा सहन करणार होतो. म्हणून मग एक दिवशी आई म्हणाली की आपण जवळच्या एका पोलीस ठाण्यात जाऊया आणि त्यांच्या कानावर ही गोष्ट घालूया. पण असे खंयचे पोलीस अशा गोष्टीवर विश्वास ठेवतले, पण तरीसुद्धा काय पर्याय तर नाही होतो. म्हणून आम्ही जवळच्या एका पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि तेंका ह्यो सगळो प्रकार सांगितलं.
पण आमच्या बोलण्यावर कोणीच विश्वास ठेवूक नाय आणि तसो काय ठोस पुरावो नाय होतो, नुसता स्वप्नांवर कोण विश्वास ठेवणार होता, त्यामुळे त्यांनी काय एवढं लक्ष देऊक नाय. पण थंय एक जुने हवालदार होते, जरा ते वयस्कर, पण त्यांचो आमच्या बोलण्यावर विश्वास बसलो. कदाचित ते देवासारखे धावत इले असं म्हणा काय हरकत नाही. पण त्यांनी आमची मदत केल्याने ते म्हणाले की मी बघतोय की त्या खोलीत कोण राहावा होता ता. मग त्यांनी काही दिवसांनी त्या खोलीत आधी कोण राहावा होता त्या माणसाचा शोध घेतल्याने आणि ते त्या माणसाक भेटाक गेले. त्या माणसाक भेटल्यानंतर तेंका असा समजला की त्या माणसाची बायको ह्या जगात नाया. मग त्यांनी तेका विचारल्याने की बायकोचा काय झाला, तेव्हा तो अचानक घाबरलो आणि ततपप्प करूक लागलो. तेव्हाच हवालदारांका समजला की काहीतरी गडबड नक्की असा, म्हणून ते तेका दामटवूक लागले, ओरडान विचारूक लागले की काय केलं तुझ्या बायकोसोबत, सांग लवकर. तेव्हा तो खूपच घाबरलो आणि काहीतरी उलटा सुलटा सांगाक लागलो. त्याच्या त्या तोंडाच्या हावभावावरसून आणि सांगलेल्या गोष्टीवरसून हवालदारांका लगेचच समजला की ह्यो आपल्यापासून काहीतरी लपवता, म्हणून मग ते लगेचच तेका थंयसून उचलून आपल्या पोलीस चौकीत घेऊन इले आणि थंय येवन त्यांनी त्याची चांगलीच चौकशी केल्याने तरीसुद्धा तो काय बोलाक तयार नाही होतो. शेवटी मग आम्ही थंय गेलो आणि मी माका जा स्वप्न पडायचा ता सगळा मी त्या माणसाक सांगितलंय. आणि जेव्हा मी ती सगळी घटना हुबेहूब बोललोय तेव्हा त्या माणसाच्या तोंडावरचे रंगच उडान गेले, म्हणजे तो एकदम चाटच पडलो. तेका खराच वाटत नाही होता, पण ह्या सगळा त्यांनी माझ्या तोंडून ऐकल्यानंतर मात्र त्यांनी खरो काय प्रकार होतो तो आमच्या समोर मान्य केल्यान. त्यांनी सांगितल्यान की इतके दिवस मी सगळ्यांपासून लपवून ठेवलंय, पण मीच माझ्या बायकोचो त्या रात्री खून केलेलंय. मी तेव्हा दारयेच्या नशेत होतोय आणि त्याच नशेत मी तिका मारलंय आणि ती एकदम बेशुद्धच पडली. म्हाका वाटलं ती मेली आणि आता ह्या सगळा माझ्यार येतला म्हणून घाबरान मी रातोरात एका निर्मनुष्य ठिकाणी नेलंय आणि जाळून टाकलंय, जेणेकरून कोणाक माझ्यावर संशय येऊ नये. आणि मग पुढच्या दिवशी गावाकडे निघान गेलंय आणि सगळ्यांका सांगितलंय की आम्ही गावाक जातो म्हणून. तेव्हापासून ती खोली बंद होती. त्या माणसाच्या तोंडून ता सगळा ऐकल्यावर आमची तर तळपायाची आग मस्तकातच गेली होती. तिने उगाचच आपल्या बायकोचो जीव घेतलेल्यान आणि ती तेव्हा जिवंतसुद्धा होती, पण तरीसुद्धा त्यांनी जिवंतपणेच आपल्या बायकोक जाळून मारल्यान. एवढा सगळा आता त्यांनी स्वतःच्या तोंडून कबूल केल्यामुळे पोलिसांनी ताबडतोब त्याच्यावर कार्यवाही केल्याने आणि तेका जेलात टाकल्याने. आणि जेव्हा ह्या सगळा घडला त्याच्या पुढच्या दिवसापासून माका ती स्वप्ना पडाची बंद झाली. आणि जशी ती स्वप्ना बंद होतात तेव्हाच माका कळान चुकला की त्या बाईक न्याय मिळालो असा आणि ती न्यायासाठी अशी धडपड करत होती.
म्हणजे जेव्हा ह्या सगळा घडला तेव्हापासून ती खोली बंद होती आणि नेमके आम्ही नवीनच त्या खोलीत रावाक गेलो आणि म्हणूनच माझ्यासोबत तो प्रकार घडाक लागलो आणि ह्या सगळा स्वप्नात सुद्धा माका दिसाक लागला. पण मी माझं नशीब चांगला म्हणतोय की माका माका एका बाईक न्याय मिळवून देता इलो. म्हणजे असा सगळा करणा ह्या कोणच्या नशिबी नसता, त्यामुळे मी स्वतःक नशीबवान मानतोय. पण त्या दिवसात ह्या जा काय माझ्यासोबत घडला होता ता खरोखर खूप भयंकर आणि विचित्र होता. त्यानंतर आम्ही जवळजवळ चार पाच वर्षा त्या चाळीतल्या खोलीत काढलं. पण नंतर माका काय म्हणजे काय त्रास झालो नाही, सगळा एकदम व्यवस्थित होता. मग माका चांगली नोकरीसुद्धा गावली, मी नोकरीसुद्धा करायचंय. आणि मग त्यानंतर आम्ही ती खोली सोडलो आणि दुसरीकडे रावाक गेलो. पण त्या चाळीतल्या खोलीत मात्र जो काय प्रकार माझ्यासोबत घडलेलो तो प्रकार आम्ही कायमस्वरूपी आमच्यासोबत घेऊन गेलो, कारण ता सगळा विसरण्यासारख्यात नाही होता. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून तेंका ही गोष्टी ऐकाक गावतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईबसुद्धा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.